सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. फक्त RANGTARA NEWS. Bell icon दाबायला विसरू नका. निर्भीड आणि निष्पक्ष RANGTARA NEWS.
त्याच्या दर 6 वर्षानंतर ज्या निवडणुका होतात त्या 2026 मध्ये होणं अभिप्रेत आहे. मागच्या निवडणुका 2020 मध्ये झालेल्या होत्या आणि 2026च्या निवडणुकाची पूर्वतयारी म्हणून आपण मतदार नोंदणीचा कार्यक्रम मागील वर्षामध्ये सुरू केलेला होता. आज या दोनही मतदारसंघासाठी अंतिम मतदार यादी आहे ती प्रसिद्ध करण्यात येत आहे. त्या मतदार यादीविषयीची माहिती देण्यासाठी मी आपणाला निमंत्रित केलेलं आहे. पुणे विभागामध्ये 5 जिल्ह्यांचा समावेश आहे, त्यामुळे या मतदारसंघाचा कार्यक्षेत्र जे आहे ते पुणे महसूल विभागाच्या 5ही जिल्ह्यामध्ये म्हणजे पुणे, सातारा, सांगली, सोलापूर आणि कोल्हापूर या 5 जिल्ह्यामध्ये आहे. मुख्य मतदार नोंदणी अधिकारी जे आहेत ते माननीय विभागीय आयुक्त हे आहेत आणि या 5 जिल्ह्यांचे जिल्हाधिकारी हे सहाय्यक मतदार नोंदणी अधिकारी या भूमिकेमध्ये आहेत. जे वेळापत्रक भारत निवडणूक आयोगाने यासाठी दिलेलं होतं त्यानुसार आपण डेसिग्नेटेड प्लेसेस किंवा पदनिर्देशित ठिकाणी, त्याचबरोबर सहाय्यक मतदार नोंदणी अधिकारी, प्रांताधिकारी, तहसील कार्यालय आणि इतर प्रमुख कार्यालयामध्ये मतदारांकडनं अर्ज स्वीकृती करण्यासाठी पदनिर्देशित अधिकाऱ्यांची नियुक्ती केलेली होती. त्यानुसार प्रारूप मतदार यादी आपण प्रसिद्ध केली. प्रारूप मतदार यादीवर क्लेम्स ऑब्जेक्शन घेण्यासाठी आपण काही कालावधी दिलेला होता आणि या कालावधीमध्ये प्राप्त झालेल्या सर्व अर्जांच्यावर छाननी अंती निर्णय घेऊन आपण अंतिम मतदार यादी आज रोजी पब्लिश करत आहोत. सातारा जिल्ह्याबाबतीत या दोन्ही मतदारसंघाची आकडेवारी याप्रमाणे आहे. शिक्षक मतदारसंघासाठी सातारा जिल्ह्यामध्ये एकूण 44 मतदान केंद्राची संख्या असणार आहे आणि या 11 तालुक्यापैकी 44 मतदान केंद्रावर एकूण 9002 मतदारांची नोंदणी करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर पदवीधर मतदारसंघासाठी 11 तालुक्यामध्ये एकूण 123 मतदान केंद्र असणं अभिप्रेत आहे आणि या 123 मतदान केंद्राची जी यादी आहे त्यामध्ये आज रोजी 41,398 मतदार आहेत. याचबरोबर आजपासून निवडणूक होईपर्यंत म्हणजे निवडणुकीसाठी जे नामनिर्देशन पत्र आपण दाखल करतो त्याच्या अंतिम तारखेपर्यंत ज्यांची नावं यादीमध्ये समाविष्ट नाही आहेत परंतु जे पात्र मतदार आहेत त्यांना नाव नोंदवण्यासाठी संधी उपलब्ध असणार आहे. म्हणजेच आज रोजी ज्यांचं नाव यादीमध्ये समाविष्ट आहे त्यांना तर मतदान करताच येणार आहे, परंतु यापूर्वी काही कारणामुळे त्यांना अर्ज भरता आलेला नाही, परंतु त्यांच्या घटनादत्त अधिकाराचं निर्वहन त्यांना करायचं आहे, त्यांनाही अद्यापर्यंत संधी उपलब्ध असणार आहे. आमची विनंती आपल्यामार्फत हीच असणार आहे की पात्र मतदारांनी अद्यापर्यंत नावाची नोंदणी केलेली नसेल, काही कारणामुळे त्याच्यामध्ये त्यांना शक्य झालं नसेल, तर यानंतरही त्यांनी सहाय्यक मतदार नोंदणी अधिकारी यांच्या कार्यालयामध्ये अर्ज भरून दिल्यास त्याची छाननी करून योग्य मतदारांची नावं मतदार यादीमध्ये समाविष्ट करण्यात येतील. मतदारांची पात्रता आपल्याला कल्पना आहे. पदवीधर मतदारासाठी तो भारताचा नागरिक असला पाहिजे, तो सातारा जिल्ह्यातील सर्वसाधारण रहिवासी असला पाहिजे आणि दिनांक 1/11/2022 पूर्वी तो पदवीधर किंवा समकक्ष पदविका धारण करणारा असला पाहिजे. त्याचबरोबर शिक्षक मतदारसंघासाठी तो भारताचा नागरिक असला पाहिजे, सातारा जिल्ह्यातील सर्वसाधारण रहिवासी असला पाहिजे आणि मागील 6 वर्षात म्हणजेच 1/11/2019 नंतर कमीत कमी 3 वर्ष मान्यताप्राप्त माध्यमिक शाळेत पूर्ण वेळ शिक्षक असला पाहिजे किंवा त्यांनी त्या शिक्षक म्हणून कामकाज केलेलं असलं पाहिजे. त्याबाबतचं प्रमाणपत्र त्या संस्थांकडनं त्यांनी घेऊन ते सादर केलं असणं अपेक्षित आहे. यानंतर ज्यांना नाव यादीमध्ये दाखल करायचं आहे त्यांना ऑनलाईनचा पर्याय पण उपलब्ध करून दिलेला आहे. त्याची लिंक आपल्याला जी प्रेस नोट दिलेली आहे त्याच्यामध्ये नमूद करण्यात आलेली आहे. ती आहे https://mahaelection.gov.in.